नमस्कार मित्रांनो, मी मनालीमध्ये आहे. पहाटे 4 वाजले आहेत आणि मी मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडलो आहे. किती धुके आहे ते तुम्ही पाहू शकता.
आज आपण घेणार आहोत मनालीचा अल्टिमेट बजेट ट्रिप, जिथे तुम्ही फक्त 5000 रुपयात फुल ट्रिप एन्जॉय करू शकता.
चला.
हे ट्रिप आहे स्पेशली त्या लोकांसाठी जे बजेटमध्ये ॲडव्हेंचर, साईट सीन आणि लोकल कल्चर एक्सपिरियन्स करायचं आहे. पहिल्या दिवशी तुम्ही कुठेही असाल, पुणे, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, तिथून सर्वात आधी दिल्लीला पोहोचा. सकाळी आपण सुरू करतो दिल्ली किंवा चंदीगड पासून मनालीकडे. आपल्याला बस ट्रॅव्हल करायची आहे, वॉल्वो बस, अप्रॉक्स 1200 मध्ये. बसमध्ये आराम करा, सीनरी एन्जॉय करा. पहा किती सुंदर हिल्स आणि रिव्हर्स आहेत. मनाली पोहोचल्यानंतर आपला फर्स्ट स्टॉप हॉटेल्स किंवा गेस्ट हाऊस चेक इन करा. या ठिकाणी बजेट स्टे अराउंड 800 ते 1000 रुपये पर नाईट मिळेल. रूम सेटल झाल्यानंतर बाहेर निघा मॉल रोड एक्सप्लोर करायला. मॉल रोडवरती स्ट्रीट फूड ट्राय करा. मॅगी, मोमोज, चहा फक्त 200 ते 300 मध्ये फुल लोकल वाईब एक्सपिरियन्स करता येईल. थोडे बजेट शॉप पहा, बार्गेनिंग जरूर करा, कारण बजेट ट्रॅव्हलरसाठी ही सुपर इम्पॉर्टंट स्किल आहे. डे टू मध्ये सोलंग व्हॅली ऍडव्हेंचर एक्सप्लोर करायचं. सकाळी हलके ब्रेकफास्ट हॉस्टेलमध्ये घ्या, 100 ते 150 रुपये मध्ये मिळेल. आज आपण हेडिंग करतोय सोलंग व्हॅलीकडे. हा ऍडव्हेंचर हब. इथे तुम्ही करू शकता paragliding, zorbing, cable car ride, adventure sports असे भरपूर ऑप्शन्स आहेत. खर्च 500 ते 1000 रुपये. जर बजेट टाईट असेल तर वॉकिंग अराउंड व्हॅली आणि केबल कार राईड 200 मध्ये घेता येईल. लंचसाठी लोकल धाबा. या ठिकाणी थाळी फक्त 200 ते 300 रुपयात मिळते. इव्हिनिंग मध्ये थोडा वेळ तुमच्याकडे असेल तर रोहतंग व्ह्यू पॉइंट भेट देऊ शकता. सोलंग व्हॅलीचा सिनरी अगदी ड्रीम लाईक आहे, फोटोसाठी एकदम परफेक्ट. या पॉइंटसाठी माझ्याकडून एक छोटीशी टिप, रोहतंग पास ऑप्शनल आहे, सीझन चेक करा. टॅक्सी प्री बुक केला तर 400 ते 500 रुपयात मिळतो. तिसऱ्या दिवशी आपण व्हिजिट करणार आहोत हिडिंबा टेम्पल आणि ओल्ड मनाली. सकाळी हलके ब्रेकफास्ट घ्या, अराउंड 100 रुपयात भेटून जाईल. आपले पहिले स्टॉप असणार आहे हिडिंबा टेम्पल, जे आयकॉनिक पाईन फॉरेस्ट टेम्पल. या ठिकाणी एंट्री पूर्णपणे फ्री असणार आहे. त्यानंतर ओल्ड मनाली एक्सप्लोर करा. Cafe hopping, local art shop, photography spots, lunch at cafe, coffee आणि सँडविच फक्त 300 रुपयात मिळून जातो. इव्हिनिंग मध्ये बीज रिव्हर कडे चला, सनसेट एन्जॉय करा. रिव्हर साइड वॉक खूप पीसफुल आहे आणि परफेक्ट बजेट ऍक्टिव्हिटी सुद्धा. Old Manali cafe budget friendly आहेत, 150 ते 350 मध्ये स्नॅक्स आणि ड्रिंक्स दोन्ही मिळतात. डे फोर मध्ये आपण पाहणार आहोत नागर कास्टल आणि नेचर वॉक. सकाळी शेअर्ड टॅक्सीकडे निघा, खर्च 200 ते 300 रुपये पर पर्सन येतो. नागर कास्टल व्हिजिट करा, एंट्री 50 रुपये. कास्टल आर्किटेक्चर आणि सराउंडिंग सीनरी अगदी मिझमेरिंग आहे. नागरमधील ऍपल ऑर्चर्ड मध्ये नेचर वॉक करा, बजेट फ्रेंडली, फोटोग्राफीसाठी एकदम परफेक्ट. इव्हिनिंग मध्ये मनाली परत चला, लोकल मार्केट एक्सप्लोर करा आणि स्ट्रीट शॉपिंग करा. कास्टल ऑप्शनल एंट्री आहे, पण सराउंडिंग सिनिक व्ह्यूज एकदम वर्थ it आहेत. डे फाईव्ह मध्ये आपण पाहणार आहोत वशिष्ठ हॉट स्प्रिंग आणि रिलॅक्सेशन. सकाळी ब्रेकफास्ट फक्त 100 रुपये. मग heading to Vashisht hot water spring. या ठिकाणी एक स्मॉल डिप घेऊ शकता. या ठिकाणी 50 ते 100 रुपये डोनेशन करू शकता, हे ऑप्शनल आहे. लंच करण्यासाठी लोकल धाबा सुमारे 250 रुपये.
त्यानंतर रिव्हर साईड चिलिंग आणि फोटोग्राफी. सनसेट परफेक्ट बॅकग्राऊंड देतो फोटो आणि मेमोरी दोन्हींसाठी. इव्हनिंग मध्ये हॉस्टेल किंवा गेस्ट हाऊस कडे परत चला, पॅकिंग करा आणि लास्ट मॉल रोड वॉक करा. मंडळी, या ट्रिपसाठी बजेट ब्रेकडाऊन पाहूया. ट्रॅव्हलसाठी सुमारे 1200 ते 1500 रुपये. आपण 5 दिवसांचा ट्रिप प्लॅन करतोय, तर 4 नाईट तर आपल्या इथं नक्कीच जातील. त्यासाठी सुमारे 3200 रुपये. फूडसाठी अप्रॉक्स 1500 रुपये. लोकल ट्रान्सपोर्ट आणि एंट्री फीससाठी 500 ते 700 रुपये. आणि तुम्ही जर ऍडव्हेंचर केलात तर सुमारे 1000 रुपये एक्स्ट्रा जातील. आता तुमचा टोटल अप्रॉक्स खर्च येईल 5000 रुपये. पण जर ऍडव्हेंचर स्किप केलं तर अजून बजेट फ्रेंडली होईल. हे trip full on adventure, sight seeing, local culture आणि फूड एक्सपिरियन्स देते. सगळं काही फक्त 5000 रुपयात. मंडळी, ह्या मनाली बजेट ट्रिपमध्ये आपण adventure, sight seeing, local culture आणि फूड एन्जॉय केलं. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये सांगा तुम्ही बजेट ट्रिप कधी प्लॅन करणार आहात. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण एक्सप्लोर करूया शिमलाचा बजेट ट्रिप. यामध्ये ऍडव्हेंचर आणि लोकल कल्चर बजेट फ्रेंडली स्टाईलमध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन ट्रिप प्लॅन मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये सांगा तुम्ही बजेट ट्रिप कधी करणार आहात.